नमस्कार दर्शक हो, स्टार माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. भारतातील महामार्गांवरून दुचाकीने टोल फ्री प्रवास आता करता येणार नाही. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून देशभरात दुचाकी स्वारांकडूनही टोल वसूल केला जाऊ शकतो, अशी माहिती विविध रिपोर्ट्समध्ये समोर आलेली आहे. अद्याप या संदर्भात केंद्र सरकारने अधिकृत अधिसूचना जारी केलेली नसली तरी तयारी सुरू झाली आहे असंही सांगितलं जात आहे. अशी माहिती बऱ्याच माध्यमांवरती प्रसिद्ध होत आहे, पण ही माहिती खोटी आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दुचाकींवरती टोल लावण्याच्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. सध्या दुचाकी वाहनांवर कोणताही टोल आकारला जात नाही आणि भविष्यातही कोणत्याही प्रकारचा टोल लावण्याचा सरकारचा कोणताही प्रस्ताव नाही, असे स्पष्ट संकेत त्यांनी टोल संदर्भातील अफवांवरती स्पष्टीकरण देताना दिलेले आहेत. गडकरी यांनी ट्विटद्वारे माहिती देताना म्हटलं आहे की दुचाकींवरती टोल लावण्याबाबत सरकारकडे कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. अशा प्रकारची चर्चा कुठेही झालेली नाही. मात्र काही माध्यमांमध्ये किंवा सोशल मीडियावरती टोल लावला जाणार असल्याची चुकीची माहिती पसरवली जात आहे. त्यामुळे सामान्य जनतेत गैरसमज निर्माण होत आहेत. अशा चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या स्टार माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त स्टार माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.